नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांसाठी एक खूप आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. ती बातमी अशी आहे की ज्या शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम अद्याप खात्यात जमा झाली नव्हती, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात ही पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे निर्देश जारी करण्यात आले आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. पण ही पीक विम्याची रक्कम बुलढाणा जिल्ह्यात मंजूर करण्यात आली आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दल माहिती पाहणार आहोत. तसेच या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांमध्ये किती शेतकरी पात्र ठरले आहेत, त्यांची संख्या आणि तालुकानिहाय किती रक्कम मंजूर झाली आहे त्याचीही माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जीआरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. मागील हंगामाच्या पीक विम्याच्या लाभाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 ते 25 साठी मंजूर करण्यात आलेली 127 कोटी 50 लाख रुपयांची रक्कम जिल्ह्यातील एकूण 89,629 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळाला आहे. मित्रांनो, यापूर्वी अनेक शेतकरी तांत्रिक अडचणींमुळे पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहिले होते. ही बाब शासनाच्या लक्षात आल्यानंतर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढण्याचे आदेश दिले होते. याच प्रयत्नांमुळे आता या शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांच्या हक्काची नुकसान भरपाईची रक्कम जमा होत आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी आतापर्यंत एकूण 628 कोटी 80 लाख रुपये मंजूर झाले आहेत, ज्याचा लाभ 4,76,392 शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापैकी आतापर्यंत 330 कोटी 54 लाख रुपये, जे 2,28,636 शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात आले आहेत. आता या टप्प्यात आणखी 127 कोटी 50 लाख रुपये 89,629 शेतकऱ्यांसाठी जमा होत आहेत. ही बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असल्याचं सांगितले जात आहे. आता आपण या जिल्ह्यातील प्रत्येक तालुकानिहाय पात्र शेतकरी संख्या आणि कोणत्या तालुक्याला किती रक्कम मंजूर झाली आहे त्याची माहिती पाहणार आहोत. चिखली तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 25,110 आणि त्यांना 37 कोटी 17 लाख रुपये मंजूर. सिंदखेड राजा तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 9,510 आणि त्यांना 17 कोटी 34 लाख रुपये मंजूर. खामगाव तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 3,942 आणि त्यांना 10 कोटी 21 लाख रुपये मंजूर. नांदुरा तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 9,708 आणि त्यांना 8 कोटी 77 लाख रुपये मंजूर. लोणार तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 9,418 आणि त्यांना 7 कोटी 24 लाख रुपये मंजूर. मेहकर तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 20,581 आणि त्यांना 25 कोटी 88 लाख रुपये मंजूर.
मोताळा तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 2491 आणि त्यांना 4 कोटी 7 लाख रुपये मंजूर. शेगाव तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 756 आणि त्यांना 2 कोटी 27 लाख रुपये मंजूर. संग्रामपूर तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 612 आणि त्यांना 1 कोटी 92 लाख रुपये मंजूर. मलकापूर तालुका लाभार्थी शेतकरी संख्या 225 आणि त्यांना 59 लाख रुपये मंजूर. तर अशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे तालुक्यांतील लाभार्थी शेतकरी संख्या आणि त्यांना मिळणारी शासकीय अनुदानाची रक्कम संबंधित तालुक्यात शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याचप्रमाणे इतर तालुक्यांमध्येही अनुदानाची रक्कम टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे. याची अद्ययावत माहिती आम्ही आमच्या चॅनलवर देत राहू. तुम्हाला फक्त चॅनलवर रोज येऊन व्हिडिओची माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिले आहे की राज्य शासनाकडे प्रलंबित असलेल्या इतर सर्व प्रकरणांचाही पाठपुरावा केला जात आहे. ही प्रकरणे लवकरच निकाली निघाल्यास बुलढाणा जिल्हा आणि इतर जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला होता आणि ज्यांना अद्याप रक्कम मिळालेली नाही, त्यांनी आपल्या बँक खात्याची तपासणी करावी. अधिक माहितीसाठी आपण आपल्या तालुकास्तरीय पीक विमा कार्यालयाशी किंवा कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. या मदतीमुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे आणि त्यांना पुढील शेतीच्या कामांसाठी प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये तुम्ही ते विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला सांगितलेली ही माहिती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे आणि लाईक करणे विसरू नका. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, सुखी रहा. धन्यवाद.